बघा, उन्हातानाचं चालू केलंय मला मका मोड म्हणलं. आता आपल्याला पण आता कुठं तर म्हणली, आता कुठं 5-6 दिवस लावते, घे उरकून पाठ दिसणं. हो का, कसं आहे, आमच्यातले नीस तोडून मोडून सगळं जिकडे तिकडं मका करून पण घेतली आणि अजून आम्ही ह्यातच रेंगाळतोय. ह्यामुळे ह्यांना पण वाईट वाटलं. मला म्हणलं काय पण कर, काय पण कर, 2 दिवसात ही तुकडं नील झालं पाहिजे, सगळं झालं पाहिजे, तरच तुला सुट्टी आहे, नाही तर सुट्टी नाही.
सुट्टी नसतीच तुला आणि तुला माहेरला देखील दीपावलीला नसतं. मग नाही काम केल्यावर कसं असतं?
असं आहे काय?
हा.
जरा असं व्हा गे, अजून शिकवा लागतंय वा सगळं, अजून जमत नाही कॅमेरा ती धरायचं. काय सांगायचंय तुम्हाला, अजून आम्हाला बोलणं खावं लागतंय.
ती कंस अशी राहते ती खाली.
खाली ताट पडलेलं, त्याची कंस राहते ती.
ही व्यवस्थित घे.
तुम्ही राहू दे ती माझी मी घेते, तुम्ही नीट उभा राहा, मला पण नीट दाखवा. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, थोडं बोलत सर, आपण किती पण सण करावं, ह्याने किती पण बोला, आपण सणच करायचं, आपण काय बोलायचं ना. आणि जरा आपण कट बोलाय गेलो की तुम्ही लय शान आहे, तुमच्या परीनं बघा म्हणायचं आणि जायचं निघून. किती टेन्शन आलतं. स्वयंपाक केला, कारल्याची भाजी कर म्हणलं म्हणून कारल्याची भाजी केली आणि कुठं निघून गेलं पत्या नाही ना. आल्यावर मला म्हणते होतं, एक नाही दोन नाही बरं का, आलं जेवाय बसलं, कारल्याचा एक घास खा, आज कारलं चांगलं झालं या, एवढंच बोललेलं बघा. आणि परत लागलं बोलायला. म्हणजे हे असले ती बघा, आपण कुठं तर झुरणी लागायचं आणि ह्याने असं करायचं. काय करायचं?
कशानं जोरणी लागते? काम सांगितल्यावर काम करू वाटत नाही. नुसतं मग हा?
काय काम करू वाटत नाही.
2 दिवस झालं मग 2 दिवस झालं तो मका मोडली का नाही?
अहो सकाळी नाही थंड, अहो थंड चालू झालती आज करीन.
थंडीचं काय, उन्हाचं, उन्हापेक्षा ते थंडीचं मोडलेलं चांगलं गारव्याचं.
तुम्हाला काय माहित असतं का नाही का, शेतकरी उगत झाला या उन्हानं कणीस कसं कटकीनं मोडतं तसं हिवाळ्यात मोडतं, म्हणजे काय त्याला थंडी लागण्यामुळं गार पडल्यामुळं कसं हा हे होतंय का सांगा बर.
काय माहित असतं का नाही? गारंगाळून गेली. पण पाला ही काय, ही उन्हाचा आता पाला राहतोय सांग बरं? त्या दळलेलं कणीस जास्त थोडं पण मकवान तर सळलं राहतं ना.
मग कोण सरळ राहते बरं का, कारण शेसमलेलं असल्यामुळं. आणि आता ही वाळलंय बघा, कडकीनं जातंय मोठा शेंडा तर पूर्णच पाकच राहतच नाही.
पालच राहत नाही तर काय न.
आणि त्यात कसं आहे माहित आहे का, सगळं आतमधून यावं लागतंय, त्यामुळं कुठं खटलं काही झालं की कटकीनं मोडतंय बघ लगेच.
मग जे जे तराबाजा खायचा पाला आहे तीच वायपट घालून काय नुसती ताटं ठेवायची ती काय तुला? म्हणून सकाळ सकाळ
कसा विचार आहे बघितलं का, कसं चालू आहे सगळं सांगायला व्यवस्थित.
व्यवस्थित मोडायचं असतं तर मग हे होतं.
बर कसं आहे माहित आहे का, घ्यावं लागतंय मका मोडून ते सगळे करून घेतली म्हणजे टेन्शन गेलं एकदाच.
काम
तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवर रागाला जात जाऊ नका काय. तुम्हाला तर माहित आहे आपल्या दोघांच्या आपल्याला कोण नाही आणि सारखं भांडत असते तुम्हाला.
नाही काम ऐकलं का ना. ते तिकडलं सार तिकडलं सारा कशाला ठेवलाय मोडायचा?
घेते की आता चुकून काय झालं काल चार हाय मधनं घेतला, तिथनं चार कणसं मोडली होती.
मधनं आदनं सार.
तसंच मी त्या स्टेपनं आली, परत इकडं बघते तर ही तसंच राहिलेलं होतं. मग घेते एक एक आणि तुम्हाला सांगते, उगा काय तर नाराज होत जाऊ नका सारखं, कारण आपल्याला दोघाला कोण नाही माहित आहे ना. सांगणार शिकवणार काय आपली केवढी बारकी व.
काय आहे आपले.
काल भाऊ पण आलतं बरं का, म्हणजे ह्यांच्या बहिणीचा नवरा. त्यावेळेस मला पण भारी वाटलं बरं का. कुठं तर का त्यांचं बोलणं वायपट असं काय नव्हतं बरं का. किती जणांना समजलं किती जणांना नाही, आता मला तर काय माहित नाही बरं का. पण ते काय म्हणत होतं माहित आहे का, एखादा सल्ला देते त्याच्याकडनं वायपट काय घ्यायचं नाही, चांगलं जेवढं असेल तेवढंच आपण घ्यायचं आणि ते आपल्याच हातात असतं. कसं आहे माहिती आहे का, संगतीचा पण परिणाम. आता बघा, आता कसं असतं, संगत चांगली धरली तर माणूस चांगलं घडतंय, नाहीतर कसं आहे माहिती आहे का, एखादं दारूड आहे आणि त्याच्या संग संग ते पण दारूच्यातलंच जातं, वन नाही पण गुण नेमकाच लागतो. तसं काय ह्यांच्या बाबतीत घडून बरं का, ही देवाचरणी अपेक्षा आहे माझी. कारण दारू पिण्यानं बऱ्या बऱ्या म्हणजे बऱ्याच घरांचं वाटोळं झालं या काय म्हणून म्हणजे मला ना व्यसनच्या मी लय विरोधात आहे, पण नशिबाला तीच येतं आणि येऊन वाटतं असं व. कसं असतंय लय अवघड मध्ये असतंय, लेकरं बाळ त्यांच्या तोंडातला घास ह्या दारुड्यांचं लय अवघड असतं. पडली असती बाया
नीट नीट.
काय तुम्ही वैताग आणला की मला.
होय होय, डोळं गेले तर काय.
हा पळू का सळू केलंय नुसतं, उगा सारखं ते माया मागे लागते तर या. स्वतः तर काय करायचं नाही, दुसऱ्याला मात्र हे करायचं, हिनं केलंच पाहिजे.
मग काय दुसऱ्यांच्या बाया काम करत नाही ते काय?
हा करते ते गे, पण त्यांचं नवरा बरोबरीनं काम करू लागते तर तुमच्यावर कुठं असं नुसतं बोलून दाखवते ती.
हा त्यांच्या एवढं मग मी पण करूच लागतो. मला काय तर काम आलं असेल म्हणूनच गेलतो ना.
हा
राहू दे ते सवळू नको उगा ते खारोटे खाते ते.
सवय ती कशा पाय माहित आहे का, ही अशी जर कणस पडली असती तर काय ब्रँडच ब्रँड होता बघा. कसलं आहे नुसतं कणीस, मला लय आवडते ते बघा, असली मोठी मोठी कणसं आली,
हं. त्याला म्हणून तर खाजं टाकायचं असतं. पावसामुळे खाजं टाकलं नाही आणि असली कंच पाहिजे ती म्हणे.
कसला भारी कणीस आहे
जरा हात वर उचल.
ही, कसलं भारी कणीस आहे, भारी वाटते ना.
हं.
असं जर सगळं पीक असतं मित्रांनो, कमीत कमी 5-6 पोती झाली असती, एवढं भारी वाटलं असतं माहित आहे मनाला. पण काय करायचं,
मग खाजं कोणी टाकायचं घरात असून तर त्याचा काय उपयोग आहे खाज्याचा? कणीस कसं आहे नुसतं मोठं लाट.
कसं आहे म्हणजे चांगलंच आहे न काय
इकडे राहिलंय मोडायचं, तिकडे कुठं चालली?
नाही एवढे 3 ताटं घेते.
शेजन मोडत जा, नाही तर मध्ये आधी ठेवू नको तोडताना परत.
होय होय, मध्ये आधी काय ठेवलं नाही सारा सकट घेऊन आली.
तोडायची माका का कंचच बघत मोडत बसायची बारी यायची.
अहो आपल्याला जशी अलर्जी आहे तसं दुसऱ्यांचा पण विचार करत जावा जरा. हा आपल्याला लगेच त्रास होतो, दुसऱ्याला काय त्रास नाही, आम्ही माणूस नाही काय? होय
कशाच माणूस आहे हा?
आम्हाला नाही होत काय त्रास, तुम्हाला सगळा त्रास होतो.
उरक उरक पटापटा काम बिगी बिगी झाली पाहिजे ती.
होय गे, बिगी बिगीनच काम करायची काय?
मग कशी असते ती? ही असं मध्ये आधी ठेवल्यावर कसं वाटतंय? हा
कसं वाटतंय ना हो, आता घ्यायला लागली बघा. हो राहिलेलं पण शेजानच घेतलं होतं वा, तिकडं काय झालं काय माहित, तिकडं अगोदरच 4-5 ताटात मोडलेली होती तशीच भरली.
शेजन म्हणून घ्यायचं असतं, किती वेळा सांगितलं.
मी म्हणलं इकडचं झालंय काय की, पण बघते तर काय इकडं राहिलं, जसं मोडत मोडत आले तसं इकडं दिसायला लागलं. मग म्हणलं चला आता इथनंच घ्यावं वा.
इकडं आपुटच सारा ठेवला ही. हा
आपुट सारा आहे वा, पलीकडचं मोडलंय अलीकडचं राहिलं
मध्ये आधी तसं ठेवून ये.
नाही ठेवत.
अगं आड्याला की जरा पड्याला कुठे गेली इकडं शेज लाव.
आता मोडत तशी चालली पुढं, तुमच्यानी काय बसू का एका जाग्याला? करायचं ते करावंच लागतंय आपल्याला, काय करायचं अजून नाही करा ना की रागाला जाते तर. हा आपल्याला काय करायचं, आपल्याला
बघ रागाला जातोय.
होय आपल्याला सुट्टी
दुसरी माणसं कशी करते ती माहित आहे का?
कशी करते
चपटा चपटा हाणते ती.
तसलं त्याला प्रेम म्हणते ती काय? होय चापटा मारल्यानं सगळं मिळतं काय असं नसतं.
हम्म.
तुम्ही काय तर चांगलं घ्या, काय ते तसलं बोलणं आणि ते मला तर चालत नाही अजिबात.
चांगलंच घेतोय. अजिबात मला तर आवडत नाही, काम करणारी माणसं मला आवडते.
हा तुमच्यापाशी कष्ट करायचं गुरावणे आणि हे असलं तुमचं बोलून पण घ्यायचं काय? हा अहो कधी कुठल्या जन्मी माहित सुद्धा नव्हतं, मामाच्यात होती बरं का शेती, पण शेतीत मी काय सुद्धा करत नव्हती.
डाळिंब कसं तोडायचं हे माहित नव्हतं.
कसं आहे सगळं माहित आहे पण काय करायचं आता, आलंय की नशिबाला, करावं लागतं.
शेतकरी नवरा केल्यावर सगळी असंच असतं.
हो का, मी नाही म्हणली का, मी कुठल्या कामाला नाही म्हणत नाही, जमत नाही ना तरी करते.
हा.
का तर आपल्याला शेतकरी नवरा मिळालाय म्हणले ना करावं लागणार आहे. हे आपल्या आता सोडून जमत नसतं, थोडा त्रास होतो या बरं का मित्रांनो, पण करावं लागतं की आता, करा केल्याशिवाय तर गती आहे का? देहारीन पलंगावर कोण द्यायचं आपल्याला पलंगावर?
कोण देत नसतं पलंगावर, आयता आणून कोण देत असतं काय तुला?
कोण देत नाही लहान, म्हणून म्हणलं लेकरांना तांब्या भरून नाही दिला तर राग येतो, आपण तर मोठलाच माणूस आहे.
हं? माणूस आहे हा. मग काम करून करायला काय अडचण आहे?
होय गे,
हा
तुम्ही घ्या घ्या आम्हाला राबवून नुसतं बायलासारखं.
आता ते पोळीला जायचं म्हणल्यावर राबलं पाहिजे, घरची कामं ही झाली पाहिजे, मका फेका टाकून.
बरोबर आहे. कसं आहे बघितलं का? निमित झालंय हो, निमित झालंय दिवाळीचं.
सारखं माहेरला पळायचं, उठलं का सुटलं, फोन केला का येतीच नाही म्हणायचं नाहीच तोंडात.
होय की होय. हा काय त्या माहेरचं तरी सणावाराला जायचं का नाही?
काय ना ग, सारखं उठलं का सण वार नाही.
का हो उठलं का सुटलं व? तसला आरोप करत जा ना, उठलं सुटलं. तुम्ही जाऊ दे जाय वय, उठलं सुटलं आणि तुमची कामं कोण करायची?
आता 15 दिवस तर झालं का, आठवडा तर झालं का जाऊन येऊन?
ती वेगळं झालं, ती आणाय गेलती मी. आता सणवार आलाय जवळ म्हणून जायचे.
हा.
परत बघू बर मध्ये आधी लावताय का बघते की मी पण पाठ थोपटते तुमची.
कशाला आधीच पाठ दुखायला लागली या.
तर
सकाळ लवकर उठून मका तोडायची आहे, पाठ दुखती या, तो थुपटू नको.
होय
दाब वाटलंस तर थुपटू नको.
लय अवघड आहे अहो तुमच्या पुढे काय
झालं का जोता?
झालंय. घ्या उरकता तुम्ही पण या थोडं मोड लागायला.
बर बर ठीक.
तिथनं उठ्या हाण का नुसत्या.
होय होय, कापड बदलून आलो.